जरांगे सगळं करताना फक्त भुजबळांना टार्गेट करतात, तुमचं नावही घेत नाही. काय त्यांची स्ट्रॅटेजी?
त्यांना असं आहे, धनगर समाजाच्या नादाला लागला तर गावगाड्यामध्ये मनगटाला मनगट लावण्याची ताकद फक्त धनगर समाजामध्ये आहे, हे जरांगेंना चांगलं माहिती आहे. त्यामुळं ओबीसींना वन टाइम ते सगळ्यांना अंगावर घेण्याचा प्रयत्न करत नाहीये. आमचं म्हणणं असं आहे, जरांगे पाटील 3.5% ओबीसीच्या बाहेर आहे, धनगरांचं एसटीचं आरक्षण आहे, अशा भूलथापा मारून धनगरामध्ये संभ्रमावस्था निर्माण करायचा प्रयत्न तुम्ही करू नका. आमचे सगळे नेते ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून, मग महादेवरावजी जानकर असतील, प्रकाशअण्णा शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर असतील, आमचे सगळे नेत्यांचं आमचं सगळ्यांचं एकमत आहे की आमच्या ताटातलं जे आरक्षण आहे ते आम्हाला वाचवायला पाहिजे. आणि जर आम्ही 3.5 टक्क्याचे लाभार्थी जर या ओबीसीच्या 27% आरक्षणामधले असू तर याचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा धनगर समाजाचीच आहे. त्यामुळं सराटे असतील, विनोद पाटील असतील किंवा जरांगे असतील, धनगरांचं आणि आमचं भांडण नाही म्हणायचं आणि त्यांचं घर उद्ध्वस्त करायचा तुम्ही प्रयत्न करताय. धनगर वेडा राहिलेला नाही, धनगराला सगळं कळतं, तरुणांना सगळ्या गोष्टी कळतात.